This is Channels Television's breaking news.
रेशनिंगच्या पुरवठ्यासाठी पाचोर्यात कॉंग्रेसचे ढोल बजाव आंदोलन. पाचोरा तालुक्यातील व शहरातील रेशनिंगचा मालसाठा गेल्या महिनाभरापासून तालुक्यामध्ये सर्व दुकानदारांना वितरित करण्यात आला आहे. मात्र रेशन दुकानात गेल्या महिन्याभरापासून धान्यसाठा पडून असून संबंधित दुकानात शासनाने दिलेले सर्व्हर बंद असल्यामुळे लाभार्थ्यांना लाभ देता येत नाही. त्यामुळे गोरगरीब जनता धान्यापासून वंचित असून सत्ताधारीसह शासनाला जागे करण्यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता आंदोलन करून शासनाला जागे करण्याचे काम काँग्रेस करणार आहे. या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमजद पठाण यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
स्वस्त धान्य दुकानाच्या गोरगरिबांसाठी रेशनिंगचा जो माल आहे तो गेल्या महिन्याभरापासून पाचोरा तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये रेशन दुकानदार जे आहे एकशे चाळीस दुकानदार जवळपास आहे, त्यांच्याकडे माल पडलेला आहे. परंतु त्या माल वितरण करण्यासाठी जे सर्व्हर असतं ते डाऊन झालेलं आहे, ते सर्व्हर चालूच नाही आहे. त्यामुळे गोरगरीब जी जनता आहे ती ह्या रेशनिंगच्या धान्यापासून वंचित आहे. शासनाच्या ही शासनाच्या जे झोपलं शासन आहे, सत्ताधारी आहेत, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आमचे ढोल बजाव आंदोलन आहे आणि आम्हाला त्यांना जा जागे करायचे आहे की अरे बाबांनो, लाडकी बहीण उपाशी आहे, तिला आधी तुम्ही धान्य द्या, त्या बहिणीला धान्य द्या. यासाठी हा उपक्रम काँग्रेसने केलेला आहे. उद्या एक ऑगस्टला दुपारी तीन वाजता आपण छत्रपती शिवाजी चौकात सगळ्यांनी यावं आणि या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं असं मी आव्हान काँग्रेसकडनं करीत आहे.